बीडचे बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी एका नव्या व्हिडिओद्वारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसवर गंभीर आरोप केलेत. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या एका आमदाराची गाडी मी कोविड काळात पकडली होती. त्या गाडीत कोट्यवधीचे ड्रग्ज सापडले होते. हा आमदार सध्या राज्य मंत्रिमंडळात मंत्री आहे, असे त्यांनी म्हटले आहे. त्यांच्या या आरोपामुळे हा आमदार कोण, असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेला जात आहे. रणजित कासले यांनी नुकताच मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडला तुरुंगात खूप मोठ्या सुखसुविधा मिळत असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर एका नव्या व्हिडिओद्वारे त्यांनी सत्ताधारी राष्ट्रवादीच्या एका आमदाराच्या गाडीत ड्रग्ज सापडल्याचा आरोप केला आहे. करुणा मुंडे यांनी त्यांचा हा व्हिडिओ शेअर केला आहे. या नव्या व्हिडिओत कासले सांगत आहेत की, लॉकडाऊनच्या काळात माझी नियुक्ती मुंबईच्या मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात होती. तेव्हा मी नाकाबंदीत एक कार अडवली होती. ही गाडी पहिल्यांदा थांबली, पण नंतर विचारपूस सुरू असताना ती पळून गेली. मी सलग 6 तास पाठलाग करून ती गाडी पोलीस ठाण्यात आणली, पण नंतर हे प्रकरण दाबण्यात आले. या गाडीत मला कोट्यवधी रुपयाचे ड्रग आढळून आले. तसेच त्यात विधानसभा सदस्याचे एक कार्डही आढळले. त्यावर मुख्य सचिवांची स्वाक्षरीही होती. आज हा आमदार अजित पवारांच्या पक्षाचा मंत्री आहे. मी त्यांचे नाव मुद्दाम सांगत नाही, पण माझ्याकडे त्यांचा फोटोही आहे. तुम्ही अंदाज लावा. मला त्या प्रकरणाशी पोलीस स्टेशनची डायरी आढळत नाही, कारण माझ्याकडे स्टेशन डायरीचे तब्बल 10,000 पानांचे फोटो आहेत. त्यात अनेक छोटे मोठे पुरावे आहेत. एकदा रवींद्र धंगेकर व सुषमा अंधारे बोलल्या होत्या की ललित पाटील, बलकवडे व भूषण पाटील हे लोकही त्या गाडीत असू शकतात, कारण तेव्हा ही नावे फारशी प्रचलित नव्हती. ती नावे आता माझ्या लक्षात येत नाहीत. त्या पोलीस डायरीत सर्व काही नोंद आहे. हे प्रकरण का दाबण्यात आले याचा गृहमंत्र्यांनी शोध घ्यावा. हे प्रकरण बॉलिवूडशीही संबंधित असण्याची शक्यता आहे, असेही कासले म्हणाले. रणजित कासले यांनी व्हिडिओत एका कारचा फोटो दाखवला. त्यात एका पिवळ्या रंगाची कार दिसून येत आहे. याशिवाय विधानसभा सदस्याचे एक कार्डही दिसत आहे.
त्यावर 2019 वर्षाची नोंद आहे. रणजित कासले यांनी यावेळी एका हत्येचे प्रकरणही काढण्याचा इशारा दिला. या प्रकरणाचा तपास आपण स्वतः केल्याचा त्यांचा दावा आहे. अजूनही ही व्यक्ती मिसिंग आहे, तिचा मर्डर झाला आहे हे मला माहीत आहे. त्यात एक मोठ्या मंत्र्यांचा मुलगा आहे. या प्रकरणाची सेशन डायरी मी काढणार आहे, त्यासाठी माझी माणसे काम करत आहेत, असेही कासले म्हणाले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.